कधी तुम्ही विचार केला आहे का, तुम्ही दर महिन्याला भरत असलेला तो छोटासा प्रीमियम जो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला सुरक्षित ठेवतो, तो नेमका कुठे जातो, कोण हाताळतो आणि कोणाच्या विश्वासावर तो उभा आहे? हो, आपण बोलत आहोत LIC, Life Insurance Corporation of India, भारताची सगळ्यात मोठी आणि सर्वात विश्वासार्ह सरकारी विमा कंपनी. 75 वर्षापासून लोकांनी या संस्थेला माझं भविष्य, माझी सुरक्षा असं नाव दिलं आहे. पण जर मी तुम्हाला सांगितलं की या सुरक्षतेच्या कवचामागे एक असं रहस्यमय दडलं आहे ज्याने लाखो भारतीयांचा विश्वास हादरला आहे. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. वर्ष आहे 2023. हिंडनबर्ग नावाच्या एका अमेरिकन रिसर्च फर्मने अचानक एक बॉम्ब टाकला. अदानी ग्रुप भारतातील सर्वात मोठ्या उद्योग गटांपैकी एक, ज्याचं साम्राज्य बंदरांपासून वीज, विमानतळापासून सोलार प्रोजेक्ट्सपर्यंत पसरलेलं आहे. त्यांच्यावर शेअर बाजारातील हेराफेरी, फसवणूक आणि कर्ज लपवणे असे अनेक गंभीर आरोप आहेत. त्या अहवालानंतर अदानी समूहाचे शेअर्स कोसळले. लोकांच्या नजरा टीव्हीकडे खिळल्या होत्या. काही तासात 10 लाख कोटी रुपयांची मार्केट व्हॅल्यू धुळीला मिळाली. पण त्याचवेळी एक आश्चर्यकारक गोष्ट समोर आली. अदानीच्या शेअर्समध्ये सर्वाधिक गुंतवणूक कोणी केली होती हे माहीत आहे का? हो, LICने. जवळपास 33,000 ते 34,000 कोटींची गुंतवणूक, म्हणजेच LICने आपल्या पॉलिसीधारकांच्या पैशातून अदानी समूहातील कंपन्यांमध्ये हिस्सेदारी घेतली होती. प्रश्न असा, जेव्हा सगळीकडे आरोप होत होते, हिंडनबर्ग अहवालामुळे बाजार डळमळत होता, तेव्हा सरकारनं आणि LICने एवढ्या जोखमीच्या कंपनीत एवढा पैसा का टाकला? ही कहाणी इथूनच सुरू होते आणि इथूनच सुरू होतो विश्वासाचा सौदा. ऑक्टोबर 2025, अमेरिकेचं प्रसिद्ध वृत्तपत्र the Washington post एक धक्कादायक रिपोर्ट प्रसिद्ध करतं. त्या रिपोर्टानुसार भारतीय सरकारने LICवर दबाव आणून अदानी समूहात जवळपास 3.9 डॉलर अब्ज म्हणजेच 33,000 कोटी इतका निधी गुंतवण्यास सांगितलं. रिपोर्ट म्हणतो, फायनान्स मिनिस्ट्री आणि नीती आयोग यांच्या मीटिंगमध्ये अदानीवर विश्वास दाखवणे ही सरकारी रणनीती होती. म्हणजेच जगभरात जेव्हा अदानीवर प्रश्नचिन्ह उभा होतं, तेव्हा भारत सरकारचं एकच उद्दिष्ट होतं, LIC कडून गुंतवणूक करून अदानीला पुन्हा स्थिर दाखवायचं. पण इथे एक गोष्ट विसरू नका, LICचे पैसे म्हणजे सरकारचे पैसे नाहीत, ते आहेत जनतेचे पैसे. त्या शेतकऱ्याचे तो दरवर्षी छोटासा पॉलिसी प्रीमियम भरतो, त्या शिक्षणीचे जी आपल्या मुलांच्या भविष्यासाठी LICवर विश्वास ठेवते, त्या छोट्या व्यापाराचे ज्याला वाटतं LIC म्हणजे सरकार म्हणजे सुरक्षित. मग हाच पैसा अदानी समूहाला मदत करण्यासाठी वापरणं हा लोकांच्या विश्वासाचा सौदा नाही का? रिपोर्ट आल्यानंतर देशभरात खळबळ उडाली. सोशल मीडियावर ट्रेंड सुरू झाला, #SaveLIC, #AdaniScam. Opposition पक्षांनी आरोप केला, सरकारने आपल्या मित्राला वाचवण्यासाठी लोकांचा पैसा वापरला. पण सरकारचं उत्तर शांत, LIC स्वतंत्र संस्था आहे, तिचे निर्णय स्वतःच्या बोर्डानुसार घेतले जातात. पण कागद काहीतरी वेगळं सांगत होतं. वित्त मंत्रालयातील काही दस्तऐवजानुसार LICला अदानी ग्रुपच्या प्रोजेक्ट्समध्ये गुंतवणूक वाढवण्याचा प्रस्ताव डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेसने मांडला होता.
या कथेतील सर्वात रोचक भाग म्हणजे सत्ता आणि पैसा याचं एक नातं. अदानी ग्रुपने गेल्या काही वर्षात भारतातील मोठ्या सरकारी प्रोजेक्ट्स मिळवले. बंदर, रेल्वे, लॉजिस्टिक्स, विमानतळ, सोलर मिशन, जवळपास प्रत्येक ठिकाणी अदानी नाव चमकत होतं. लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली, सरकार आणि अदानीचं नातं इतकं जवळचं का? LIC सारख्या संस्थेला त्यात का ओढलं गेलं? काही अर्थतज्ञ म्हणतात, जेव्हा बाजारात एखाद्या कंपनीवर दबाव येतो तेव्हा सरकार तिचं रक्षण करण्याचा प्रयत्न. पण हे संरक्षण योग्य आहे का? हे नैतिक आहे का? इथून कथा अजून गडद होते. भारतभरातून आवाज उठू लागले. पॉलिसी होल्डर्स म्हणू लागले, आम्ही आमच्या पैशावर जो विश्वास ठेवला तो तुटला का? मीडिया चर्चामध्ये, न्यूज पॅनल्सवर, सोशल मीडियावर LICचा विषय पेटला. त्यावेळी LICने एक निवेदन जारी केलं, हे सर्व आरोप चुकीचे आहेत, आमची सर्व गुंतवणूक बोर्ड मंजूर धोरणानुसार आहे. पण लोकांचं मन शांत नव्हतं, कारण प्रश्न सरकारवरच होता. जर सगळं योग्य होतं तर वॉशिंग्टन पोस्टकडे हे कागद कुठून आले? रिपोर्टमध्ये दाखवलेले काही ईमेल्स आणि मंत्रालयामधील मीटिंग नोट्स, ज्यात स्पष्ट लिहिलं होतं, Finance Ministry has advised LIC to support strategic investments in Adani companies to maintain market confidence. हे शब्द पुरेसे होते देशभरात वाद पेटवण्यासाठी, कारण याचा अर्थ सरकारने LICवर दबाव आणला. आता ही फक्त आर्थिक कथा नव्हती, ही झाली होती विश्वास विरुद्ध सत्तेची लढाई. एका बाजूला सरकार ज्याचं म्हणणं आम्ही देशाचं रक्षण करतो, दुसऱ्या बाजूला जनता जी विचारते, पण आमच्या पैशाचं काय? हे अगदी तसंच आहे जसं एका आईने आपल्या मुलासाठी बचत ठेवली आणि कोणीतरी तिचा विश्वास वापरून ती बचत दुसऱ्याला देऊन टाकली. जेव्हा सगळं सार्वजनिक चर्चेत आलं तेव्हा एक नवीन माहिती समोर आली. LICने केवळ अदानीत गुंतवणूक केली नव्हती, तर काही प्रोजेक्ट्समध्ये गव्हर्नमेंट बॅक बॉन्ड्सच्या स्वरूपात थेट कर्ज स्वरूपात पैसा दिला होता आणि या गुंतवणुकीवर भविष्यकाळातील हमी असल्याचं सांगण्यात आलं. म्हणजे जर अदानीने नुकसान केलं तरी LICचे पैसे परत येतील, पण त्या हमीचा कोणताही पुरावा समोर नाही. रात्रीच्या बातम्यांमध्ये एक वृद्ध व्यक्ती म्हणताना दिसला, मी 40 वर्षापासून LIC मध्ये पैसे घालत आलो, माझा मुलगा गेल्यावर हाच पैसा माझा आधार होता. जर ह्याच पैशाचा खेळ होत असेल तर आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा? त्या आवाजामागे लाखो लोकांची भावना होती. विश्वास जो तुटला की पुन्हा जोडता येत नाही. सरकार अजूनही म्हणतं सगळं कायदेशीर आहे. LIC अजूनही म्हणते आम्ही कोणत्याही दबावाखाली नाही, पण दस्तऐवज काहीतरी वेगळं सांगतात. सत्य अजून दडलेलं आहे. काय खरंच सरकारने LICला वापरलं का? काय खरंच अदानी समूहाला वाचवण्यासाठी लोकांचा पैसा वापरण्यात आला का? किंवा हा सगळा एक राजकीय षडयंत्र होता? उत्तर अजून सापडलेलं नाहीत, पण या कहाणीचा पुढचा अध्याय आता सुरू होणार आहे. जनतेचा पैसा, विश्वासाचं कवच आणि एक गूढ जाळं, ज्यात गुंतले आहेत उद्योगपती, राजकारणी आणि संस्थाचे मोठे अधिकारी. पण प्रश्न अजून बाकी आहे. हा निर्णय कोणी घेतला आणि का घेतला?
दिल्ली नॉर्थ ब्लॉक वित्त मंत्रालयाच्या इमारतीत त्या दिवशी रात्री दिवे उशीरपर्यंत चालू होते. फायनान्स सेक्रेटरी, काही वरिष्ठ अधिकारी आणि नीती आयोगचे प्रतिनिधी एका गुप्त मीटिंगमध्ये बसले होते. त्या मीटिंगचे शीर्षक होते Strategic Support for National Infrastructure Companies. कागदावर हे फक्त एक धोरणात्मक चर्चा होती, पण प्रत्यक्षात ही चर्चा होती अदानी समूहाला कसं वाचवायचं. अधिकाऱ्यांपैकी एकाने प्रश्न विचारला, जर आपण काही मोठ्या संस्थामार्फत अदानीमध्ये पुन्हा गुंतवणूक केली तर बाजारात त्यांचा विश्वास पुन्हा येईल. आणि त्या क्षणी LICचं नाव पुढे आलं. LIC हा सर्वात मोठा प्लेअर आहे, लोक त्यावर विश्वास ठेवतात. जर LIC गुंतवणूक करेल तर इतर गुंतवणूकदारही येतील. हीच ती क्षण होती जिथून खेळ सुरू झाला. त्यानंतर काही आठवड्यांनी फायनान्स मिनिस्ट्रीकडून एक फाईल तयार झाली. त्या फाईलमध्ये लिहिलं होतं, Recommendation to enhance LIC's exposure in Adani Group companies to stabilize investor sentiment. He file हळूहळू वरच्या पातळीवर गेली. डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेस, वित्त सचिव आणि अखेरीस कॅबिनेट सेक्रेटरिएट मंत्रालयातील एका अधिकाऱ्याने गुपचूप सांगितलं, हा आदेश वरून आला होता. पण कागदावर कोणाचं नाव लिहिलं गेलं नाही. LICच्या बोर्ड मीटिंगमध्ये ही फाईल आली तेव्हा काही डायरेक्टर्सनी आक्षेप घेतला. त्यांनी म्हटलं, अदानीचे शेअर्स अजूनही अस्थिर आहेत. हिंडनबर्ग रिपोर्ट नंतर मार्केट रिस्क खूप वाढली आहे. पण काही दिवसांनी अचानक एक ईमेल आला, Adani investments urgent priority from Finance Ministry. आणि मग फाईल मंजूर झाली. LICने अदानी पोर्ट्स, अदानी पॉवर आणि अदानी ग्रीन एनर्जी यांच्यासारख्या कंपन्यांमध्ये आपली गुंतवणूक वाढवली. ही घटना म्हणजे फक्त गुंतवणुकीचा निर्णय नव्हता, हा होता क्रोनी कॅपिटलिझमचा एक क्लासिक उदाहरण. जेव्हा सत्ता आणि संपत्ती एकमेकांना आधार देतात तेव्हा पारदर्शकता हरवते. अर्थतज्ञांनी म्हटलं, सरकारने आपला विश्वासार्ह ब्रँड LIC वापरून एक खासगी गटाला वाचवलं. हा मुद्दा संसदेत पोहोचला. विरोधकांनी प्रश्न विचारले, पण उत्तर मिळाले नाहीत. दरम्यान काही स्वतंत्र पत्रकारांनी तपास सुरू केला. त्यांनी काही ईमेल्स आणि डॉक्युमेंट्स मिळाले, ज्यात लिहिलं होतं, Meetings chaired by Finance Ministry official, discussion on ensuring LIC participation. ते डॉक्युमेंट्स वॉशिंग्टन पोस्ट पर्यंत पोहोचले आणि 24 ऑक्टोबर 2025ला त्या वृत्तपत्राने Government pressure on LIC to invest $3.9 billion in Adani Group असा रिपोर्ट छापला आणि मग देशभरात धक्का बसला. LICने तत्काळ निवेदन प्रसिद्ध केलं, आम्ही स्वतंत्र संस्था आहोत, आमच्या सर्व गुंतवणुका नियमानुसार आहेत, सरकारकडून कोणत्याही दबाव नाही. पण प्रश्न राहिला, जर दबाव नव्हता तर फायनान्स मिनिस्ट्री मीटिंग नोट्समध्ये LICचं नाव कसं आलं? त्यात ॲडवाइस पार्टिसिपेशन असं लिहिलं होतं, याचा अर्थ काय? त्याचवेळी LICच्या एका माजी अधिकाऱ्याने एका न्यूज पोर्टलला एक मुलाखत दिली. त्याने सांगितलं, 2023 नंतर अनेकदा आम्हाला सरकारकडून सल्ला येत होता. तो सल्ला म्हणजे आदेशच असायचा. त्याचं नाव गुप्त ठेवलं गेलं, पण त्याचं विधानाने आग पेटली. त्याने एकच वाक्य म्हटलं, LIC हा विश्वास आहे आणि सरकारने तो विश्वास राजकीय फायद्यासाठी वापरला.
जनतेच्या मनात आता संताप होता. टीव्हीवर वृद्ध लोक म्हणत होते, आम्ही सरकारवर विश्वास ठेवला, पण आमचा पैसा राजकारणात गेला का? एखादी विमा कंपनी म्हणजे सुरक्षेचा प्रतीक असते आणि ती जर सत्तेचा खेळ बनली तर तो विश्वास परत आणणं अशक्य असतं. LICची प्रतिमा धोक्यात आली आणि तिचे शेअर्सही काही आठवड्यात घसरले. सरकारने मात्र राजकीय शील्ड लावलं. एक मंत्री पत्रकार परिषदेत म्हणाले, LICचा प्रत्येक गुंतवणूक निर्णय तिच्या इन्व्हेस्टमेंट बोर्ड कडूनच घेतला जातो, आम्ही त्यात हस्तक्षेप करत नाही. पण काही आठवड्यानंतर एका संसदीय प्रश्नाच्या उत्तरात फायनान्स मिनिस्ट्रीने स्वतःच सांगितलं, LIC regularly coordinates with the Ministry for Strategic Investment. हा विरोधाभास म्हणजे ट्रुथ वर्सेस स्पिनची कहाणी होती. सरकार काहीतरी लपवत होतं किंवा कदाचित स्वतःच गोंधळात होतं. दरम्यान जगभरात बातम्या झळकू लागल्या, India's biggest insurer under scrutiny. जगातील गुंतवणूकदारांनी प्रश्न विचारले, जर सरकारी हस्तक्षेप आहे तर भारतीय बाजार खरंच स्वतंत्र आहे का? या एका बातमीने देशाच्या फायनान्शियल इमेजवर डाग लावला. फॉरेन इन्व्हेस्टर्स कॉशियस झाले आणि भारतीय स्टॉक मार्केटमध्ये थोडा अस्थिरता आली. एका छोट्या गावात LICचा एजंट घरोघरात प्रीमियम गोळा करत होता. लोक त्याला विचारत होते, तुम्ही आमचे पैसे अदानीला देता का? त्याचं उत्तर होतं, नाही हो, आम्ही फक्त कागद भरतो, निर्णय वर घेतले जातात. पण त्या प्रश्नांनी त्याचं मन हादरलं होतं, कारण तो एजंट जो वर्षानुवर्ष विश्वास विकत होता, आज स्वतःच शंका घेऊ लागला होता. LICच्या हेड ऑफिसमध्ये वातावरण तणावपूर्ण होतं. बोर्ड मीटिंगमध्ये आता फक्त आकडे, टक्केवारी आणि ग्राफ नव्हते, तर प्रश्न होता विश्वास कसा परत मिळवायचा. काही सदस्यांनी सुचवलं, आपण पारदर्शक रिपोर्ट प्रसिद्ध करूया, पण त्याला सरकारची परवानगी लागणार होती आणि ती परवानगी त्यांना मिळाली नाही. मीडिया हळूहळू काही अजून गोष्टी उघड करू लागल्या. अदानी समूहाच्या काही प्रोजेक्ट्सना सरकारी हमी मिळाल्याचं समोर आलं. त्या हमीच्या कागदावर LICचं नावही होतं, पोटेन्शियल इन्व्हेस्टर, म्हणजेच गुंतवणूक पूर्वीचा योजना तयार झाली होती. ही योजना कोणाच्या मान्यतेने तयार झाली, त्या सही कोणाच्या होत्या, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. 2025च्या शेवटी एक खास संसदीय समिती या प्रकरणाची चौकशी करायला बसली. पहिल्या बैठकीतच त्यांनी काही धक्कादायक नोंदी दाखवल्या. एका नोटमध्ये लिहिलं होतं, LIC investment crucial for market morale post Hindenburg, आणि त्यावर सही होती एका वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याची, ज्याचं नाव अजूनही गुप्त ठेवण्यात आलं होतं. लोकांनी आता सरकारला विचारायला सुरुवात केली, आम्ही विमा घेतो सुरक्षितेसाठी, ना की तुमच्या राजकीय मैत्रीसाठी. या प्रकरणाने देशातील लोकांना एक मोठा धडा दिला. सरकारी उद्योग आणि जनतेचा पैसा जेव्हा एकत्र मिसळतात तेव्हा पारदर्शकता हरवते. हा प्रकरण फक्त अदानी किंवा LIC पुरता मर्यादित नाही. ही कथा आहे विश्वासाची आणि जबाबदारीची. LICच्या प्रत्येक रुपया म्हणजे एखादा कुटुंबाचं स्वप्न, एखादा वडिलाचं सुरक्षितता आणि एखादा आईचं आयुष्यभराचं कष्ट. जर ते पैसा सत्तेच्या खेळात वापरला गेला तर आपण कोणत्या भविष्याकडे चाललो आहोत? पण प्रश्न आहे, आज LIC आपलं कल्याण सांभाळते की कोणाचं तरी संरक्षण करते? ही कहाणी अजून संपलेली नाही, कारण पैसा जेव्हा सत्तेत मिसळतो तेव्हा सत्याला आवाज द्यावा लागतो. तो आवाज तुमचा आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.